रामेश्वर सहकारी साखर कारखाना भोकरदन कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखाना इंदापूर सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना पंढरपूर ही काही मोजकी उदाहरणं या तीन सहकारी साखर कारखान्यांसोबतच बीडपासून शहादापर्यंत अनेक साखर कारखान्यांच्या गळीत हंगामाला नुकतीच सुरुवात झाली बॉयलर पेटवायचा कार्यक्रम अगदी थाटात पार पडला त्या कार्यक्रमांच्या पत्रिका सोशल मीडियावरती व्हायरल झाल्या या पत्रिकांमध्ये त्या त्या ठिकाणच्या मोठ्या नेत्याचं नाव आणि फोटो होता पण एक नाव मात्र सगळ्या पत्रिकांमध्ये कॉमन होतं बाबूराव बोत्रे पाटील चेअरमन ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड युनिट नंबर एक दोन तीन चार ते अगदी युनिट नंबर सतरा कारखाना कोणताही असो सध्या सूत्र आहेत ती बाबूराव बोत्रे पाटील यांच्या हातात साखर उद्योगाची कारखानदारीची कोणतीही पार्श्वभूमी नसताना आजच्या घडीला बाबूराव बोत्रे यांच्याकडे सतरा साखर कारखान्यांची मालकी आहे इथला सगळा कारभार त्यांच्या देखरेखीखाली होतो ना कौटुंबिक पार्श्वभूमी ना कुठला मोठा राजकीय बेस तरीही सतरा साखर कारखाने चालवणं म्हणजे विषय साधा नाही पण बाबूराव बोत्रे पाटील आहेत कोण त्यांनी साखर कारखान्यांच्या फील्डमध्ये एंट्री कशी मारली आणि या साखर कारखान्यांच्या जोरावरती बोत्रे यांची ताकद कशी तयार होते पाहूयात या व्हिडिओमधून नमस्कार मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोल भिडू पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वाधिक मंत्री किंवा नेते कुठले असतील तर याच पश्चिम महाराष्ट्रातले महाराष्ट्राच्या साखरपट्ट्यातले इथल्या नेत्यांनी ने आपला होळ पक्का केला याचं कारण म्हणजे संस्थात्मक राजकारण दूध संघापासून शिक्षण संस्थापर्यंत हे नेते अग्रेसर पण मातब्बर नेत्यांचा एक वेळ दूध संघ नसेल शिक्षण संस्था नसतील पण सहकारी साखर कारखाना असतो आता या कारखान्याचा गाळप जितका जास्त तितका जास्त ऊस हा कारखाना उचलणार जेवढ्या भागातून हा ऊस जातोय तेवढ्या भागातल्या शेतकऱ्यांशी थेट संबंध ऊस जाणार की नाही बिल येणार की नाही इथपर्यंतची सायकल एक कारखाना रन करतोय आणखी सोपं करून सांगायचं तर अजित पवारांकडे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं नेतृत्व आहे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं प्रभाव क्षेत्र आहे बारामतीमधल्या सदतीस गावांचं या गावांवरती कारखान्याच्या एकोणीस ते वीस हजार सदस्यांवरती अजित पवारांचा थेट प्रभाव असं हे गणित हा प्रभाव जसा बारामतीच्या पवारांचा तसा तो नगरच्या थोरातांचा विखे पाटलांचा अकलूच्या मोहिते पाटलांचा म्हाड्याच्या शिंदेंचा सांगलीच्या जयंत पाटलांचा ठिकाण बदलत राहतात पण साखर सम्राट मार्तं कायम राहतात पण सध्या साखर सम्राट म्हणून एक नाव चर्चित येतंय ते म्हणजे बाबूराव बोत्रे पाटील बाबूराव बोत्रे पाटील हे मूळचे पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातले जन्मापासून शिक्षणापासून सगळं काही शिरूरमध्येच झालं बोत्रे हे शेतकरी कुटुंबातले त्यामुळे त्यांची सुरुवात कष्ट आणि संघर्षातून झाली सुरुवातीला किरकोळ नोकऱ्या केल्यानंतर त्यांनी व्यवसायामध्ये उतरायचं ठरवलं था आणि व्यवसायाचं क्षेत्र निवडलं साखर कारखाना त्यांनी बंद असलेले कारखाने ताब्यात घेऊन पुन्हा सुरू करण्यावरती भर द्यायचं ठरवलं था त्यासाठी त्यांनी कारखाना आणि त्या संबंधित तज्ज्ञ लोकांच्या भेटी घेतल्या बंद पडलेले अडचणीत असलेले कारखाने आपण चालवले तर आपल्याला स्कोप आहे हे ओळखून त्यांनी ओंकार शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीज या कंपनीची स्थापना केली मार्केटचा अंदाज घेऊन या क्षेत्रामध्ये जम बसवायला सुरुवात केली आणि सुरुवातीला त्यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस इथल्या चांदापुरी इथं बंद पडलेला साखर कारखाना विकत घेऊन साखर क्षेत्रामध्ये पहिलं पाऊल टाकलं आणि हळूहळू हा आकडा वाढवत सतरापर्यंत नेला सध्या महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये बाबूराव बोत्रे पाटील यांच्याकडे एकूण सतरा कारखाने आहेत त्यातले नऊ कारखाने हे सध्या कार्यरत असून बाकी साखर कारखान्यांचं काम प्रोसेसमध्ये मागच्या काही दिवसामध्ये बोत्रे यांचं नाव दोन गोष्टींमुळे चर्चेत आलं त्यांनी बीडच्या पांगरी इथं दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी स्थापन केलेला पण लिलावामध्ये निघालेला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना ताब्यात घेतला तेव्हा आणि सोलापूरमध्ये बोलताना त्यांना कुणी कितीही जास्त भाव दिला तरी आपण त्यापेक्षा जास्त भाव देणार अशी केलेली घोषणा उसाचं बिल पंधरा दिवसात देणं असेल किंवा तीन हजाराच्या पुढचा पहिला हप्ता देणं असेल बाबूराव बोत्रे यांनी चर्चेत राहणं जमवलं मग अगदी गुजरातला लागून असलेल्या शहादामधला कारखाना असेल किंवा बीडमधला वैद्यनाथ कारखाना असेल बोत्रेंनी पश्चिम महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आपली ताकद तयार केली आता ही ताकद नेमकी आहे किती तर याचा अंदाज लावता येतो या कारखान्याच्या क्षमतेवरून सध्या बोत्रे पाटलांच्या ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या अंडर सतरा कारखाने आहेत त्यांच्या ताब्यात असलेल्या चांदापुरी इथल्या कारखान्याची क्षमता प्रतिदिन सहा हजार पाचशे टन आहे शिवाय या कारखान्यामध्ये एक डिस्टिलरी बायोसीएन जी प्रकल्प दोनशे मेट्रिक टन उत्पादन करणारा कंपोस्ट खत प्रकल्प सुद्धा आहे निलंगा तालुक्यातल्या अंबुलगा इथं असलेला निलंगेकर सहकारी साखर कारखाना सुद्धा बोत्रे पाटलांनी चालवायला घेतला कित्येक दिवस हा कारखाना बंद होता या युनिटची साधारणपणे गाळक क्षमता चार हजार पाचशे टन प्रतिदिन आहे कोल्हापूरच्या राधानगरी इथं असलेला रिलायबर साखर कारखानासुद्धा त्यांनी शेकापच्या जयंत पाटील यांच्याकडून चालवायला घेतला याची क्षमता जवळपास दोन हजार पाचशे टन प्रतिदिन आहे अहिल्यानगर जिल्ह्यातल्या गौरी साखर कारखानासुद्धा बोत्रे पाटलांनी चालवायला घेतला या युनिटची प्रतिदिन क्षमता आहे एक हजार टन शिवाय कारखाना घेतल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना तीन हजार एकशे सहा रुपये पहिला हप्ता दिला त्यावेळी त्यांनी दिलेल्या या रकमेची चर्चा फक्त अहिल्यानगरमध्ये नाही तर सगळ्या राज्यात झाली होती नंतर त्यांनी अक्कलकोट तालुक्यातला गोकुळ माऊली शुगर सहकारी साखर कारखाना चालवायला घेतला या युनिटची साधारणपणे गाळप क्षमता आहे सहा हजार पाचशे टन प्रतिदिन यानंतर त्यांनी ताब्यात घेतला सोलापूरच्या म्हाडा तालुक्यातल्या म्हैजगाव इथं असलेला कारखाना साधारणपणे सहा हजार टन प्रतिदिन गाळब क्षमता असलेल्या कारखान्याला पाटलांनी रिवायवल दिल्याचं सांगण्यात येतं सोबतच त्यांनी श्रीगोंदा तालुक्यातल्या दैव दैठण इथल्या कारखान्याला सुद्धा पुन्हा उभारणी दिली या युनिटची क्षमता दोन हजार टन प्रतिदिन आहे त्यानंतर त्यांनी पांगरीचा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना विकत घेतला वैद्यनाथची क्षमता प्रतिदिन सहा हजार पाचशे टन आहे तर बोत्रे पाटील यांच्या ताब्यात शहादा इथला सातपुडा तापी सहकारी साखर कारखानासुद्धा आहे तो बोत्रे पाटील यांनी नफ्यात आणल्याचं सांगण्यात येतं या युनिटची क्षमता पाच हजार टन प्रतिदिन इतकी आहे थोडक्यात सध्या ज्या नऊ कारखान्यांचं क्रशिंग सुरू आहे त्यांची जर एकत्रित गाळप क्षमता मोजायची म्हटलं तर तो आकडा जातो जवळपास चाळीस हजार पाचशे टन प्रतिदिनपर्यंत आपण जर चार महिन्यांचा कारखान्याचा सीझन पकडला तर पन्नास लाख टन गाळप एका हंगामामध्ये बोत्रे पाटील नऊ कारखान्यांमधूनच करत आहेत आता साखर कारखान्यांमधलं मोठं घराणं किंवा मोठे प्लेयर म्हणून एक नाव पुढे येतं ते म्हणजे जयंत पाटील यांचं त्यांचा बापू सहकारी साखर कारखाना एकोणीशे सत्तर साली सुरू झाला आता सध्या या कारखान्याच्या युनिटची एकत्रित गाळप क्षमता ही सोळा हजार पाचशे टन प्रतिदिन असल्याचं सांगण्यात येतं थोडक्यात मागची कित्येक वर्ष एका भागावरती होल्ड असलेल्या जयंत पाटील यांच्या कारखान्याहून दुपटीपेक्षा जास्त गाळप बाबूराव बोत्रे यांचे नऊ युनिट्स आत्ताच घेत आहेत सतरा युनिट्स आल्यावरती हा आकडा निश्चितच आणखी वाढू शकतो नऊ युनिट्स आणि चाळीस हजार पाचशे टन प्रतिदिन गाळप ही आहे अधिकृत आकडेवारी पण अनेकदा वेगवेगळ्या मर्यादा लक्षात घेऊन काही कारखान्यांची गाळप क्षमता कमीही दाखवली जाते याचा अंदाज कारखान्यांची गणितं समजणाऱ्या प्रत्येकालाच आहे विशेष म्हणजे आपण हे सगळं बोललो सध्या गाळप सुरू असलेल्या नऊ कारखान्यांबद्दल बोत्रे पाटलांच्या ताब्यात महाराष्ट्रातले पंधरा आणि कर्नाटकमधले दोन असे एकूण सतरा कारखाने आहेत ज्यातले आठ प्रोसेसमध्ये असल्याचं सांगितलं जातंय आता हे आठ कारखानेसुद्धा पूर्ण क्षमतेनं सुरू झाले तर अर्थातच गाळप वाढणार त्या भागावरचा प्रभाव वाढणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊस उत्पादकांशी असलेला कनेक्ट लाभार्थ्यांचं गणित या सगळ्या गोष्टी भक्कम होणार पण त्याआधीच नऊ नौ कारखान्यांवरती पूर्ण होल घेत बाबूराव बोत्रे यांचं नाव साखर सम्राट म्हणून एस्टॅब्लिश झालं आहेच आता येत्या वर्षामध्ये त्यांची झेप किती मोठी ठरते आणि साखर कारखान्याच्या बेसवरती चालणारं राजकारण बघता या झेपेचा राजकीय फायदा कसा आणि कुणाला होतो हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे बाकी बाबूराव बोत्रे यांच्या यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोल बिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा